नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मनमंथन लेखन वाचन समूहातर्फे यंदाचं तिसरं राज्यस्तरीय साहित्य संमेलन हे माऊली ॲग्रो टुरिझम पारशिवनी नागपूर इथे आयोजित केलेलं आहे. माऊली ॲग्रो टुरिझम पारशिवनी नागपूर आणि हे संमेलन होणार आहे 25 फेब्रुवारी 2025 रोजी. त्यानिमित्त त्यांनी विविध स्पर्धा आयोजित केल्या आहेत. या स्पर्धांमध्ये कसं सहभागी व्हायचं याची माहिती आपण पहिल्या व्हिडिओत घेतलेली आहे. भाग 2 व्हिडिओ म्हणजे हा जो व्हिडिओ आहे यात आपण स्पर्धांची माहिती घेणार आहोत. पहिली स्पर्धा आहे स्वरचित उखाणे स्पर्धा. स्वरचित अर्थातच आपण स्वतः रचलेली किंवा आपण स्वतः लिहिलेली स्वरचित उखाणे स्पर्धा. या स्पर्धेला विषयाचं बंधन नाही, परंतु उखाणे स्वलिखितच असावे. असे स्वलिखित 5 उखाणे आपल्याला शिरसाट सरांच्या नंबरवर पाठवायचे आहेत. शिरसाट सरांचा नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि भाग 1 या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. ही स्पर्धा सशुल्क आहे, म्हणजे या स्पर्धेत सहभागी व्हायचं असेल तर 100 रुपये आपल्याला जमा करायचे आहेत. इतर माहिती भाग 1 व्हिडिओमध्ये दिलेली आहे. अंतिम तारीख आहे 20 जानेवारी 2025. स्पर्धा क्रमांक 2 कथाकथन. कथाकथन स्पर्धेला देखील विषयाचं बंधन नाही, परंतु कथा स्वलिखितच असावी. आपण लिहिलेल्या कथेचं आपल्याला सादरीकरण करायचं आहे, अशा पद्धतीने करायचं आहे की ते समोरच्याला अनुभवता आलं पाहिजे. तर कथाकथनाचा ऑडिओ बनवायचा आहे आपल्याला, म्हणजे ऑडिओ क्लिप तयार करायची आहे. Marathi ध्वनिमुद्रण आपल्याला तयार करायचं आहे त्याचं आणि शिरसट सरांच्या नंबरवर पाठवायचं आहे.
आपण लिहिलेल्या कथेचं आपण ध्वनिमुद्रण करून शिरसाट सरांच्या मोबाईल नंबर, व्हॉट्सॲप नंबर जो त्यांनी दिलेला आहे त्यावर पाठवायचं आहे. विषयाचं बंधन नाही, मात्र वेळेचं बंधन आहे. ऑडिओ क्लिप ही जास्तीत जास्त 8 ते 10 मिनिटांची असावी. आपण जी ऑडिओ क्लिप पाठवणार आहोत, आपण जो ऑडिओ बनवणार आहोत तो 8 ते 10 मिनिटांचा असावा. त्यापेक्षा मोठा ऑडिओ असल्यास गुण काटले जातील. कथाकथन असल्यामुळे सादरीकरणावर भर दिला जाईल. म्हणजे जास्ती जे गुण आहेत हे आपण कशी कथा कशी सादर करतो यावर दिले जातील. याचं हे जास्ती लक्षपूर्वक ऐकलं जाईल असं म्हणता येईल. कथाकथन असल्यामुळे सादरीकरणावर भर दिला जाईल. कथेला योग्य शीर्षक द्यायचं आहे. आता कथा कशी पाठवायची? आपण ध्वनिमुद्रण केलं 8 ते 10 मिनिटांचं आणि त्याची ऑडिओ क्लिप बनवली. आता ही कशी पाठवायची आहे, म्हणजे कसं तयार करायचं आहे? आपल्याला जो कोड नंबर मिळेल तो सादरीकरण करताना सुरुवातीला सांगून, म्हणजे पहिले सांगायचं आहे मी कोड नंबर, माझा कोड नंबर 1 आहे, उदाहरणार्थ 1 आहे असं, व मनमंथन तृतीय साहित्य संमेलन निमित्त आयोजित स्पर्धेसाठी असं सांगायचं आहे. असं म्हणून आपला ऑडिओ तयार करायचा आहे. म्हणजे आपण जी कथा ऑडिओ क्लिप ज्याचा बनवणार आहे त्याच्या सुरुवातीला आपल्याला जो कोड नंबर दिलाय तो सांगायचा आहे. त्यासोबत मनमंथन तृतीय साहित्य संमेलन निमित्त आयोजित स्पर्धेसाठी हे जे स्क्रीनवर दिलंय हे सांगायचं आणि नंतर ऑडिओ तयार करायचा आणि तो ऑडिओ सतीश शिरसाट सरांना पाठवायचा आहे. किती मिनिटांचा? 8 ते 10 मिनिटांचा. आणि मग आपण तो ऑडिओ पाठवल्यावर ते पुढे परीक्षकांना पाठवतील. जुने रेकॉर्ड केलेले ऑडिओ चालणार नाही, तो नवीन बनवायचा आहे. अंतिम तारीख आहे 20 जानेवारी 2025. स्पर्धा क्रमांक 3, Abhang स्पर्धा. आपल्याला सर्वांना Abhang माहितीच आहेत, आपण ऐकलेही आहेत आणि आपल्याला पाठही असतात बरेच जणांना. तर Abhang काय याची पहिले आपल्याला माहिती घ्यायची आहे, जर माहिती नसेल तर.
आणि त्यानंतरच Abhang लिहायला घ्यायचा आहे. Abhang लेखन स्पर्धेसाठी देखील विषयाचं बंधन नाही, परंतु Abhang असल्यामुळे कोणत्याही देवावर किंवा संतावर Abhang लिहावा असं त्यांनी नमूद केलेलं आहे. कोणत्याही देवावर किंवा संतावर. अभंगाला योग्य शीर्षक द्यावं. योग्य यमक जुळवून Abhang रचना करावी. यमक जुळणं देखील महत्त्वाचं आहे. पहिले अभंगाचे नियम समजून घ्या आणि मगच रचना करा. यमक म्हणजे कोणतं यमक जुळवायचं ते देखील आपल्याला माहिती पाहिजे. 5 ते 7 कडव्यांची रचना लिहावी. रचना अभंगाची 5 ते 7 मिनिटांची असावी. कमीत कमी चुका होतील याची आपल्याला खबरदारी घ्यायची आहे. Abhang लिहिताना आपल्या चुका शक्यतो होऊ नये असा प्रयत्न आपण करायलाच पाहिजे. आपल्याला जो कोड नंबर मिळेल तो टाकून Abhang सतीश शिरसाट सरांकडे पाठवायचा आहे. प्रत्येक स्पर्धेसाठी आपल्याला स्वतंत्र कोड नंबर देणार आहे, ते आपण पहिल्या व्हिडिओमध्ये ऐकलेलं आहे. जर कुणी याचा पहिला व्हिडिओ पाहिला नसेल तर पहिला व्हिडिओ ऐका, समजून घ्या आणि नंतर मग हा व्हिडिओ पाहून आणि समजून मगच स्पर्धेत सहभागी व्हा. अंतिम तारीख आहे 20 जानेवारी 2025. हा Abhang आपण जो Abhang पाठवू तो ते पुढे परीक्षकांना पाठवतील. स्पर्धा क्रमांक 4, Lalit लेखन स्पर्धा. Lalit लेखन स्पर्धेला देखील विषयाचं बंधन नाही. ललितला योग्य शीर्षक द्यायचं आहे. व्याकरण दृष्ट्या योग्य लेखन असावं. बरेच जण लिहिताना खूप चुका करतात. आणीचा णी मोठा लिहितात, तूचा तू लहान लिहितात. अशा खूप चुका असतात ज्या अगदी पाहिल्या बरोबर असं वाटतं बापरे हे काय लिहिलंय. तर आपल्याला कमीत कमी ढोबळ चुका तरी टाळल्याच पाहिजे. तर व्याकरण दृष्ट्या योग्य लेखन असावं. योग्य उपमा, अलंकार, विशेषण वापरून Lalit लिहावं. Lalit लिहिताना प्लेन लिहू नये, तर त्याच्यात उपमा, अलंकार, विशेषण जे आपण मराठीत शिकलेलो आहोत किंवा आपल्याला साहित्याची आवड असल्यामुळे आपल्याला माहिती पण असेल की कोणते अलंकार असतात, उपमा काय असतात, विशेषण काय आहेत. आणि जर माहिती नसेल तर आपण गुगलवरून माहिती घेऊन किंवा एखादं पुस्तक चाळून साहित्य व्याकरणाचं पहिले समजून घेऊन मग आपण आपलं Lalit तयार करायचं आहे. शब्द मर्यादा आहेत. Lalit लेखन स्पर्धेसाठी 300 ते 500 शब्दांपर्यंत Lalit लिहायचं आहे. अश्लील आणि कुठल्याही समूहाच्या जातीच्या भावना दुखावल्या जातील असं Lalit रद्द करण्यात येईल. कमीत कमी चुका होतील याची खबरदारी Lalit लिहिताना घ्यावी, कारण व्याकरण आपल्याला माहिती नाही परीक्षकांचा काय निकष असतो, पण परीक्षकांचा काहीही निकष असला तरी आपण Marathi साहित्यिक आहोत किंवा लेखक आहोत किंवा कवी आहोत, तर आपल्या लेखनात व्याकरण चुका नसाव्यातच, कमीत कमी असाव्या. कुठे कुठे आपल्याला कळत नाही कधी कधी की अरे लहान की मोठी वगैरे, पण शक्यतो चुका नसल्या पाहिजे. आपल्याला जो कोड नंबर मिळेल तो टाकून Lalit श्री सतीश शिरसाट यांच्याकडे पाठवावी. ते आपलं Lalit परीक्षकांना पाठवतील. अंतिम तारीख 20 जानेवारी 2025. स्पर्धा क्रमांक 5, Geet लेखन स्पर्धा. Geet लेखन स्पर्धेला मात्र विषय दिलेला आहे. आतापर्यंत आपण जे पाहिलं, ज्या स्पर्धा बघितल्या, Lalit लेखन स्पर्धा, उखाणेच्या स्पर्धा, कथाकथन, Abhang, याला कोणताही शीर्षक द्यायचं न, याला कोणताही, माफ करा, कोणताही विषय दिलेला नाही. पण Geet लेखनासाठी साथ मला देशील का हा विषय दिलेला आहे. स्क्रीनवर तो विषय मी दिलेला आहे. आता याचं कसं नियम काय आहेत, तर गीतात विषयाचे शब्द एकदा तरी येणं अपेक्षित आहे. तर हा त्यांचा पहिला नियम आहे की विषयाचे शब्द एकदा तरी यावे आपण लिहिलेल्या गीतामध्ये. लय आणि चालीत बसेल अशी रचना करावी. 2 ओळींचं ध्रुवपद असावं. कोणत्याही गीताला ध्रुवपद हे असतं, तर 2 ओळींचं ध्रुवपद असावं असं त्यांनी म्हटलेलं आहे. शिवाय कमीत कमी 3 आणि जास्तीत जास्त 5 कडव्यांचं Geet लिहायचं आहे. हे पण त्यांनी दिलेलं आहे की 3 ते 5 कडव्यांमध्ये आपल्याला आपलं गाणं लिहायचं आहे. विषय आहे साथ मला देशील का.
आणि गीतात आपण लिहिलेल्या गीतात विषयाचे शब्द एकदा तरी येणं अपेक्षित आहे. उचित यमक उपांत्य यमक जुळेल अशी रचना करायची आहे. यमक म्हणजे बहुतेक सगळ्यांना माहिती असेलच, शेवटचं अक्षर, आणि उपांत्य यमक म्हणजे त्याच्या आधीचं अक्षर. आपल्याला जो कोड नंबर मिळेल तोच टाकून गीत डॉक्टर श्री सतीश शिरसाट यांना पाठवायचं आहे. आपल्याला जेही पाठवायचं आहे, ज्याही याच्यात आपण सहभाग नोंदवणार आहोत ते सगळे जे स्पर्धेचं आपलं लेखन किंवा ध्वनिमुद्रण हे सगळं आपल्याला डॉक्टर श्री सतीश शिरसाट यांना पाठवायचं आहे. ते आपलं गीत पुढे परीक्षकांना पाठवतील. गीत पाठवण्याची अंतिम तारीख 20 जानेवारी 2025. स्पर्धा क्रमांक 6, सुंदर हस्ताक्षर लेखन. ही स्पर्धा निःशुल्क आहे. याआधी स्वरचित उखाणे लेखन स्पर्धा रुपये 100, कथाकथन स्पर्धा रुपये 100, Abhang लेखन रुपये 100, Lalit लेखन रुपये 100, गीत लेखन स्पर्धा रुपये 100 अशी प्रत्येकाची फी आहे. पण सुंदर हस्ताक्षर लेखन स्पर्धा ही निःशुल्क आहे. आपण कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त 6 स्पर्धांमध्ये आपला सहभाग नोंदवू शकतो. कैलासवासी श्री गणेश जयकृष्ण कर्दळे यांच्या स्मृती प्रित्यर्थ ही सुंदर हस्ताक्षर लेखन स्पर्धा आयोजित केलेली आहे. सौ या स्पर्धांच्या आयोजक प्रायोजक जे आहेत सौ प्रेरणा प्रदीप वाडी यांचे वडील हे अतिशय देखणे होते, म्हणजे डॉक्टर श्रीराम लागूंसारखे दिसायचे, म्हणजे त्यांच्यासारखं त्यांचं देखणे पण होतं असं त्यांनी म्हटलंय. ते स्वातंत्र्य संग्राम सैनिक होतं, हे आपल्या सर्वांसाठीच अभिमानाची गोष्ट आहे. एक हरहुन्नरी कलाकार होते. ते तबला वादक, बासरी वादक होते, उत्तम चित्रकार होते आणि त्यांचं हस्ताक्षर खूप सुंदर मोत्यांच्या दाण्यासारखं होतं. हे कोणाबद्दल माहिती आहे तर डॉक्टर सौ प्रेरणा वाडी यांचे वडील कैलासवासी श्री गणेश जयकृष्ण कर्दळे ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ही सुंदर हस्ताक्षर स्पर्धा आयोजित केलेली आहे.
त्यांच्याबद्दल ही माहिती आहे. तर अशा हर हुन्नरी कलाकार आणि स्वातंत्र्य सैनिक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी सौ प्रेरणा वाडी ही स्पर्धा घेऊन त्यांना विनम्र श्रद्धांजली देतात. तर स्पर्धेसाठी सुंदर हस्ताक्षर लेखन स्पर्धेची आपण माहिती पाहत आहोत. या स्पर्धेसाठी आपण आपल्या सुवाच्य अक्षरात कुठल्याही 10 ओळींचा Marathi परिच्छेद लिहून पाठवायचा आहे. कुठल्याही 10 ओळींचा Marathi परिच्छेद आपल्या सुवाच्य अक्षरात लिहून 20/1/2025 जी अंतिम मुदत आहे त्या तारखेपर्यंत त्याचा फोटो काढून आपल्याला डॉक्टर श्री सतीश शिरसाट यांना पाठवायचा आहे. यांचा मोबाईल नंबर म्हणजे व्हॉट्सॲप नंबर हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. लिहिलेल्या परिच्छेदाची मूळ प्रत सांभाळून ठेवायची आहे आणि बक्षीस जर आपल्याला लागलं तर संमेलनात आठवणींनी आणायची आहे. लहान मुलांचा ग्रुप आणि मोठ्यांचा अशा 2 ग्रुपमध्ये ही स्पर्धा होते, त्यामुळे मोठे आणि लहान यात सगळेच भाग घेऊ शकतात. लहान मुलांनी स्पर्धेसाठी हस्ताक्षराचा उतारा पाठवताना नाव, जन्मतारीख, शाळेचं नाव आणि वर्ग हे पण लिहिणं आवश्यक आहे. लहान मुलांनी स्पर्धेसाठी भाग घेताना, हस्ताक्षर स्पर्धेसाठी भाग घेताना जे उतारा पाठवतील, नाव, त्यात नाव, जन्मतारीख, शाळेचं नाव आणि वर्ग हे पण लिहिणं आवश्यक आहे. प्रथम 3 विजेत्यांना स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्र देण्यात येईल. ही माहिती आपण सुंदर हस्ताक्षर लेखन स्पर्धेबद्दल घेत होतो. इतर ज्या 5 स्पर्धा आहेत, स्वरचित उखाणे लेखन स्पर्धा, कथाकथन स्पर्धा, Abhang लेखन, Lalit लेखन, Geet लेखन स्पर्धा, या स्पर्धांचे बक्षिसं जे आहेत याच्यात जे विजेते होतील, किती विजेते होतील ते परीक्षकांवर अवलंबून आहे, पण जे विजेते आहेत त्यांना पाचही स्पर्धांमधल्या विजेत्यांना प्रशस्तीपत्र, एक स्मरणिकेची प्रत, सन्मानचिन्ह किंवा मेडल हे देण्यात येईल. केव्हा देण्यात येईल तर 25 फेब्रुवारी 2025 रोजी निकाल घोषित करून देण्यात येईल.
तर ही यांची माहिती आहे. इतर म्हणजे त्या त्यांनी 6 स्पर्धांचं आयोजन केलं आहे त्याबद्दल. यांचा जे अनिल शिरसाट, डॉक्टर श्री सतीश शिरसाट यांचा मोबाईल नंबर म्हणजे व्हॉट्सॲप नंबर आणि सौ प्रेरणा वाडी यांचा मोबाईल नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. काही शंका असल्यास आपण सौ प्रेरणा वाडी मॅडमला फोन करून विचारू शकता. तर खूप खूप शुभेच्छा या स्पर्धांसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.